Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुन हा हॉस्पिटलमध्ये खूप रडत असतो. तो प्रतापरावांना म्हणतो, तुम्ही मला सांगितलं होतं ना सायलीला कुठलाही त्रास होऊ द्यायचा नाही, नेहमी तिला आनंदात ठेवायचं, मी ते नाही करू शकलो. आणि अर्जुन खूप रडायला लागतो. प्रतापराव त्याला जवळ घेतात आणि म्हणतात, अर्जुन बाळा, असा धीर सोडून कसं चालेल? सायली नक्की बरी होणार आहे, तिला बरं व्हावं लागेल. आपल्या सर्वांसाठी आणि तुझ्या प्रेमासाठी तिला यातून बाहेर यावंच लागेल. मग अर्जुन इमोशनल होऊन जातो आणि तो म्हणतो, सायली बरी होईल ना डॅड? हे सगळं एखाद्या वाईट स्वप्नासारखं संपून जाईल ना? माझी सायली बरी होईल ना? प्रतापराव त्याला धीर देत म्हणतात, हो रे बाळा, ती नक्की बरी होईल. हे एक दुःखद स्वप्न आहे आणि ते नक्कीच संपेल. तर दुसरीकडे प्रियाला नागराजचा फोन येतो. ती खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, या नागोबाला काय सांगू मी? प्रतिमाला मारण्याच्या प्लॅनचा सगळा बट्टाबोळ झालाय, कसं सांगू त्यांना? प्रिया घाबरूनच फोन उचलते. ती फोन उचलून हॅलो म्हणते, पण नागराज चिडून म्हणतो, हॅलो काय हॅलो, फोन उचलायला एवढा वेळ लागतो का? काय आहे, आज प्रतिमा ऑपरेशनचा दिवस आहे, फोन तुझ्या हातामध्ये असायला हवा, आपल्यामध्ये कम्युनिकेशन सतत राहिलं पाहिजे, माहिती ना तुला? आपला माणूस तयार आहे. प्रतिमा आतमध्ये एकटी असली की लगेच मला मेसेज करायचा, आपला माणूस येईल, त्याला प्रतिमाकडे घेऊन जायचं. त्यावर प्रिया म्हणते, एक मिनिट थांबाल का जरा तुम्ही? का उगाच तोंडाची वाफ वाया घालवताय? आपला प्लॅन फ्लॉप झालाय. त्यावर महिपती आणि नागराज चिडून जातात आणि म्हणतात, काय बोलली तू, परत म्हण. प्रिया घाबरतच म्हणते, माझा यात काहीच दोष नाहीये, सुभेदारांच्या घरी दहीहंडी होणार नाहीये, त्यामुळे घरात ना गर्दी नसणार, त्यामुळे आपण प्रतिमापर्यंत पोहोचू शकणार नाही. महिपती चिडून म्हणतो, दहीहंडी नाही होणार म्हणजे दहीहंडी सुभेदारांच्या मनानुसार होते का? त्यांच्या मूडने दहीहंडी होती की काय त्यांची? प्रिया त्यांना सांगते, काल रात्री सायली जिन्यावरनं खाली पडली, तिच्या कानातून रक्त आलं, ती हॉस्पिटलमध्ये सिरियस कंडिशनमध्ये आहे, मग कशी होईल दहीहंडी? महिपत खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, कशी पडली ती? आता प्रिया खूपच घाबरून जाते. तिला आठवायला लागतं की सायली कशी पडली ती. ती घाबरूनच सांगते, आमच्यामध्ये काल रात्री थोडंसं भांडण झालं, माझं जरासं बोट काय लागलं तिला, तिचा तोल गेला आणि वरच्या पायरीवरनं ती डायरेक्ट खाली पडली. महिपती चिडून म्हणतो, अगं तुझ्या डोक्यात पाणी झालंय का काय? आज आपलं काय ठरलं होतं? तू काय नळावरची भांडणं करत बसलीस? तर प्रिया म्हणते, नळावर नाही जिन्यावर. महिपत म्हणतो, आग लागली तुझ्या जिन्याला, त्या जिन्यासकट तुला पण जाळून टाकीन. तितक्यात नागराज म्हणतो, महिपत आता काय करायचं? आणि महिपत म्हणतो, जे ठरलं तेच करायचं. तो प्रियाला म्हणतो, माझी माणसं तिथं पोचतील, प्रतिमापर्यंत त्यांना पोहोचवण्याची जबाबदारी तुझी आहे.
आणि रागाने फोन ठेवून देतो. तर हॉस्पिटलमध्ये चैतन्य हा प्रतापराव, कल्पना आणि अर्जुनसाठी जेवण घेऊन येतो आणि त्यांना थोडंसं खाऊन घ्यायला सांगतो. तो अर्जुनकडे जातो आणि म्हणतो, पूर्ण आजीने डबा पाठवलाय, थोडं थोडं जेवून घ्या, सगळ्यांना बरं वाटेल. काल रात्रीपासून तुम्ही काहीच खाल्लं नाहीये. पण तिघेही जेवायला तयार होत नाही. प्रतापराव म्हणतात, सायली शुद्धीवर येत नाही तोपर्यंत घशाखाली घास तरी उतरल का आमच्या घरी? पूर्ण आजी ही सायली बरी व्हावी म्हणून देवाला सतत पाणी घालत असते. इकडे प्रिया विचार करते की आज तर दहीहंडी होणार नाही, मग त्या प्रतिमाला एकटं कसं गाठायचं? तेवढ्या तिथं अस्मिता येते. अस्मिता तिला म्हणते, तन्वी तुला एवढं कसलं त्या सायलीचं टेन्शन आलंय? तेव्हा प्रिया म्हणते, सायलीचं नाही ग, मी माझ्या आईची काळजी करते. सायली तिच्या खूप जवळ आहे. आता ती हॉस्पिटलमध्ये आहे हे म्हटल्यावर तिला खूप त्रास होत असेल ना? तेव्हा अस्मिता म्हणते, तिला त्रास तेव्हा होईल ना जेव्हा प्रतिमा आत्यांना माहिती असेल की सायली हॉस्पिटलमध्ये आहे. प्रिया शॉक होते आणि विचारते, म्हणजे? तेव्हा अस्मिता म्हणते, प्रतिमा आत्यांपासून लपवून ठेवले की सायली हॉस्पिटलमध्ये आहे. तेव्हा प्रिया विचारते, का? तर अस्मिता म्हणते, कारण ती घाबरून जाईल, तिला धक्का बसेल, तिला पॅनिक अटॅक येईल, यामुळे तिला कोणीच काही सांगितलं नाहीये. त्यावर प्रियाच्या डोक्यात काहीतरी प्लॅन येतो आणि ती लगेच तिथून निघून जाते आणि ती लगेच प्रतिमाच्या रूममध्ये जाते. प्रतिमा तिला बघून लांब जायला लागते, पण प्रिया तिला म्हणते, मी काही तुला त्रास देणार नाही, मला तुझ्याशी बोलावंसं वाटलं म्हणून आले. बाहेर सगळे अपसेट आहेत ना, मग मन मोकळं करायला मी कोणाकडे जाऊ म्हणून इथं आले. आणि प्रिया बोलते, मला सायलीची खूप काळजी वाटते. प्रतिमा लगेच घाबरून जाते आणि प्रियाकडे बघायला लागते. प्रिया मुद्दामच तिला घाबरवत म्हणते, डॉक्टर म्हणतात सायलीला शुद्ध येईल की नाही काहीच सांगता येत नाही. प्रतिमा तिला विचारते, सायलीला काय झालंय? तेव्हा ती तिला म्हणते की पूर्ण आजीनं तुला काही सांगितलं नाही. मग प्रिया प्रतिमाला सायलीबद्दल सगळं काही सांगून टाकते. सायली जगते का मरते काही सांगता येत नाही, तिला अजून शुद्ध देखील आली नाही. पण प्रियाही बोलता बोलता प्रतिमाला हॉस्पिटलचा सर्व पत्ता सांगते आणि तेच प्रियाला हवं असतं की प्रतिमाने एकटी बाहेर पडावं, म्हणजे तिला मारण्याचा त्यांचा प्लॅन पूर्ण होईल आणि प्रियाचा प्लॅन सक्सेस होतो. प्रतिमा एकटीच घराच्या बाहेर पडते. तर मित्रांनो, या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.